अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. प्रसन्न व्हावे समर्था, कल्याण करा साऱ्या जगाचे. स्वामी स्वामी जप करती सारे, दुःख दूर करा साऱ्या भक्तांचे. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, तुम्ही दुःखामध्ये असाल, कुठल्याही संकटामध्ये असाल, कुठलीच इच्छित कामे होत नाहीत, तर तुमचं तुमच्या नशिबामध्ये काय आहे ते आजमावण्यासाठी स्वामींच्या तीन मूर्ती आहेत. त्यातील कुठलीही एक मूर्तीला मनामध्ये धरा, कुठलाही एक नंबर मनामध्ये धरा आणि प्रत्येक मूर्तीचा वेगळा संदेश आहे. तुमच्याबद्दल स्वामीला काय वाटतं हे फक्त स्वामीच जाणू शकतात. तुमच्या मनातील गोष्ट फक्त स्वामीच जाणू शकतात. त्यामुळे तुमचा नम नंबर मनामध्ये धरा आणि तुमचं तुमच्या नशिबात काय आहे ते तुम्ही स्वामींच्या संदेशातून ऐका. नंबर दोन, तू खूप सोसला आहेस आणि तुला खूप अडचणी आलेल्या आहेत, पण त्यातून तू डगमगू नकोस. स्वतःला स्वतःला सावर आणि उठ, पुन्हा नव्याने सुरुवात कर. पुन्हा तुझ्या आयुष्याची नावेत बस आणि किनाऱ्यापर्यंत जा. किनाऱ्यावरती तुला मी नक्कीच भेटेन. तू खूप दुःख सोसले, खूप सहन केले, तुझी कुठलीही इच्छित कामे झालेली नाहीत. तू खूप खचून गेलेला आहेस. खचून जाऊ नकोस. तू फक्त बोट पुढे कर, आम्ही तुझा हात धरू. आयुष्यामध्ये चढ उतार तर येतच असतात, पण त्यातूनही न डगमगता न खचता खंबीरपणे उभा राहायचं असतं. तूच कसला रे स्वामी भक्त, न नको डगमगू, स्वामी देतील हात. त्याप्रमाणे तू फक्त उठ, पुढे चालायला लाग, आमचा हात पकड आणि पुढे चाल. तुला यश नक्कीच येणार, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. कोणी कितीही तुला वाईट बोलू दे, कोणी कितीही काय म्हणू दे, तू फक्त तुझं कर्म तुझे कर्म चांगले ठेव, तुला यश नक्की येणार. एक ना एक दिवस तुझा येणारच. तुझ्या आयुष्यामध्ये किती संकटे असू दे, साथ कोणी नको देऊ दे, फक्त मी तुला साथ देणार आहे. मी स्वामी फक्त तुला साथ देणार आहे. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. अरे तू तुझा भूतकाळ बघ, भूतकाळ आठव आणि वर्तमान जग आणि वर्तमानात चांगले कर्म कर. तुझं भविष्य मी घडवेन. तुझं कर्म फक्त चांगले ठेव, एक ना एक दिवस तुला यश नक्की येणार. आणि प्रत्येक गोष्टीची वेळ ठरलेली असते, एक ना एक दिवस तुला तुझी वेळ येणार. फक्त तू स्वामींना विसरू नकोस. स्वामींचं बोट धरून तू स्वामींच्या मार्गावरती चल. नंबर तीन, श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात, कितीही चांगल्या शब्दांचा सुविचार असू देत, चेहऱ्यावर हसू, नजरेत आपुलकी आणि हृदयात प्रेम असेल तर सर्व व्यर्थ आहे. संयम ठेवा. संकटा संकटाचे हेही दिवस जातील. आज जे तुम्हाला हसतात तेच लोक उद्या तुमच्याकडे पाहू पाहत राहतील. तुम्ही फक्त कुणाची बरोबरी न करता आपलं काम आपण करत राहा. जसं अचानक बदललेली मान अचानक बदललेलं हवामान आणि अचानक बदललेली जवळची माणसं हे दोन्ही तब्येतीसाठी आणि आयुष्यासाठी घातक असतात. त्यामुळे कोणावरती विश्वास ठेवायचा नाही, कोणाची आशा बाळगायची नाही. आम्ही आहोत ना तुझ्याबर, तू पुढे चाल, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी. जो वेळोवेळी तुम्हाला मार्गदर्शन करतात, तुमचे दुःख कमी करतात, संकटकाळी तुम्हाला सांभाळतात, तो गुरु जो तुमचे सर्व दुःख संकटे स्वतःवर घेतो, तुम्हाला सुख देतो, ते म्हणजे आपले स्वामी महाराज असतात. बाकी कोणीही तुमच्या मदतीला येत नाही. दोन्ही अदृश्य आहेत, परंतु दोघात इतकी ताकद आहे की अशक्य गोष्टी शक्य बनवून देतात. राग मनात ठेवून गोड बोलणाऱ्या माणसांपेक्षा प्रेम मनात ठेवून रागवणारी माणसं खूप चांगली असतात. ज्याला सहजासहजी सगळ्या गोष्टी मिळत जातात त्याच्यापेक्षा ज्याला संघर्ष करून प्रत्येक गोष्ट मिळवाय मिळवावी लागते त्याला जगणे म्हणजे काय हे समजलेले असते. नंबर एक, तू माझी खूप सेवा केली, खूप पूजापाठ केले, खूप प पारायणे केली आणि तुझी कुठलीच इच्छा अजून पूर्ण झाली नाही. तर प्रत्येक गोष्टीला वेळ आलेली असते, वेळ यावी लागते, काळ यावा लागतो. कुठलीच तू केलेली सेवा वाया जाणार नाही. प्रत्येक गोष्टीची एक ठरलेली वेळ आहे. तुझीही वेळ येणार, तुझी इच्छा पूर्ण होणार. प्रत्येक जसं एखादं रोपटं लावलं त्याला मोठं होण्यासाठी वेळ लागतो, त्याला खत लागतं, पाणी लागतं, त्याची निगा राखावी लागते. तसंच तूही एक रोपटं लावलेलं आहेस, भक्तीचं रोपटं लावलेलं आहेस. त्या रोपाला अजून खत पाणी घाल, ते रोपटं अजून फुलेल, अजून मोठं होईल. जसं मोठं होईल तस तसं त्याची सावलीसुद्धा वाढत जाईल. प्रत्येकाची वेळ यावी लागते, तुझी वेळ येणार. फक्त तू मनातून खचून जाऊ नकोस. तुझाही एक दिवस येणार, तुझ्यासुद्धा इच्छा पूर्ण होणार. प्रत्येक इच्छेसाठी वेगळा वेळ आहे. कोणाशी तुलना करू नकोस. ह्या व्यक्तीचं झालं, ह्याचं झालं, माझं नाही झालं, कोणाशी तुलना करायची नाही. प्रत्येकाचं नशीब वेगळं असतं. कदाच कदाचित त्याच्या नशिबामध्ये काही गोष्टी लवकर होतात, तसंच काही गोष्टी तर लवकरही संपतात त्याच्या नशिबातल्या. तसंच तुझ्या नशिबात काही गोष्टी उशिरा आहेत पण चांगल्या आहेत.
कायमस्वरूपी आहेत. कधीच कोणावर तुलना करायची नाही. प्रत्येक मनुष्य पृथ्वीतला प्रत्येक मनुष्य वेगळा आहे. प्रत्येकाचं नशीब वेगळं आहे. प्रत्येकाची भक्ती वेगळी आहे. प्रत्येकाचं श्रद्धास्थान वेगळं आहे. तू तुझी कुणाशीही तुलना करू नकोस. तू तुझं फक्त चांगले कर्म कर. चांगल्या कर्माचे फळ हे नेहमी चांगलेच असते. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. तुझ्याही कष्टाचं फळ तुला नक्की मिळणार आहे. फक्त कोणाबरोबर बरे बरोबरी करू नकोस. आज ना उद्या तुझंही नशीब पालटणार आहे, तुझंही नशीब उचकटणार आहे आणि तुलाही चांगले दिवस येणार आहे. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेला तरी चालतं, पण तुमच्या हृदयाच्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावले तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही. ज्याला सहजासहजी सगळ्या गोष्टी मिळत जातात त्याच्यापेक्षा ज्याला संघर्ष करून प्रत्येक गोष्ट मिळवावी लागते त्याला जगणे म्हणजे काय हे समजलेले असते. तर स्वामी भक्त, तुम्हाला तिन्ही नंबरचा, तिन्ही फोटोंचा संदेश पोचला असेल. स्वामी महाराज म्हणतात, कधी कधी शांतच राहणं खूप गरजेचं असतं.
तर स्वामी.
आयुष्याकडे सगळ्याच प्रश्नांची उत्तरं मागायची नसतात, कारण ओंजळीत पाणी तर पडू शकतो पण पान पण टिकून ठेवू शकत नाही. दुसऱ्याची प्रतिमा मलिन करून त्यावर स्वतःचे स्मारक उभारण्यापेक्षा स्वतःची प्रतिमा तयार करून विचारांचा किल्ला उभारला तर तो नेहमी अभेद्य राहील. देवाने सर्वांना आयुष्य हे हिऱ्यासारखं दिले, फक्त एकच अट घातली, जो झिजेल तोच चमकेल. तर आजचा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, छानशी एक कमेंट करा. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत व्हिडिओसोबत श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.